नाही का? रामकृष्ण हरी. किती जरी प्रॉपर्टी घेतली तरी संगती कोणी देणार नाही आणि किती कमावलं तरी संगती कोणी देणार नाही. पण एक महत्वाचं आहे, नाव मात्र मागे राहतं. तुका म्हणे एका मरणेची सरे आणि उत्तमची उरे कीर्ती मागे, नाही का? म्हणून आपलं मागं नाव राहिलं पाहिजे याची खऱ्या अर्थानं धडपड केली पाहिजे. ती माणूस करत नाही, पण आपली धडपड फक्त प्रॉपर्टी कमावण्यासाठीच आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपण पैसा किती कमावा याच्यासाठी धावपळ करतो, पण कपाळाला रुपया सुद्धा आपला, सरपंच सुद्धा आपलं नाही. का आहे असं कोणी म्हटलं का? गेलेल्या माणसाच्या खिशातून पैसे काढा कारण त्याचं सरपण आणायचं, म्हटलंय का कोणी? कोण आणतंय अजून त्याचा तपास केला नाही आणि आजपर्यंत कोणी पैसे सुद्धा मागितले नाही. विशेष आहे. फक्त नाती जपा, नाती नाजूक असतात. म्हणून म्हटले आई गेली, म्हटले माहेरी कळवा, साडी आली पाहिजे. विचार करा, भाऊ साडी घेऊन येतो. मुलांकडे किती पैसे असले तरी उपयोग होत नाही. मला महत्वाचं सांगायचंय, कानाचं आयुष्य 55 वर्षाचं आहे, डोळ्याचं आयुष्य 40 वर्षाचं आहे. माणसं म्हणले कालपर्यंत मी जोरात पळत होतो, हल्ली हल्ली दम लागतो. हृदय तुमचं आहे ना, मग दम का लागतो? मग कशाला म्हणता मी आहे म्हणून सगळं चाललंय? दम लागतो हृदयाला, हृदय सुद्धा आपलं. हाताचं आयुष्य 70 वर्षाचं आहे. याचं नाव संस्कृतमध्ये बाहू आहे, बाहू. काही माणसं अजानुबाहू होती. मग स्वामी समर्थ अजानुबाहू होते, रामदास स्वामी अजानुबाहू होते, प्रभू रामचंद्र अजानुबाहू होते. अजानुबाहू म्हणजे उभं राहिल्यावरती आपलं मधलं बोट गुडघ्याला लागलं की त्याचं नाव अजानुबाहू आहे. बसल्यावर नाही, उभं राहिल्यावर. मग अजानुबाहू असलेली माणसं बुद्धिमान सांगितली बरं का. मग याचं नाव बाहू आहे, या शरीरातून बाहेर आलेले बाहू आहे आणि आपल्या पाठीवर पाय देऊन आले त्यांचं नाव भाऊ आहे. ऐका, मग हे सुद्धा भाऊच आहे आणि हे सुद्धा भाऊ आहे. हे सुद्धा 70व्या वर्षी लटपट करतात. म्हणून सांगितलं हेच काम करत नाही तर सख्या भावावर कशाला रुसता. हे सांगणारं धर्मशास्त्र आपलं शरीर आहे, त्याचंच नाव अध्यात्म आहे. ते आतमध्ये आहे ना, ते आपल्याशी बरंच बोलत असतं, फक्त आपल्याकडे त्याचं लक्ष नाही आणि त्याच्याकडे आपलं लक्ष नाही. कारण आपल्याकडे त्यानं लक्ष देण्यासाठी आधी आपल्याला त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. म्हणून केल्यानं होत आहे रे आधी केलेची पाहिजे. पहा, पायाचं आयुष्य 65 वर्षाचं सांगितलं, हाताचं आयुष्य 70 वर्षाचं सांगितलं, माणसाचं आयुष्य 100 वर्षाचं आहे, पण अवयव कमजोर होत चाललेले आहे. जग कसं उलट आहे पहा. पोरग जन्माला आलं की ते रडल्यावर आईला आनंद होतो, होतो ना? काय म्हणणं आहे तुमचं? पोरग रडलं पाहिजे तेव्हा आईला आनंद होतो. जग उलट आहे पहा बर का. पण परत पोरग रडलेला आईला आवडत नाही, पण झाल्याबरोबर रडलंच पाहिजे तरच ते सुरक्षित आहे, नाहीतर ते सुरक्षित नाही. म्हणून त्या आईला आनंद होतो ते रडल्यावर. ऐका, पोराला जन्म दिला, त्याला इंजिनियर केलं, डॉक्टर केलं, परदेशात पाठवलं, सगळं केलं, पण पोराची साडी सुद्धा आईनं अंगावर घेतली नाही. म्हणून जगात सर्वश्रेष्ठ आई सांगितली. पण त्याच्या आधी जगात सर्वश्रेष्ठ बाप आहे. पण तो बापच म्हणतो, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप जागतो म्हणून घर झोपते खुशाल. कसा सांगू बाप नाही कळाला कोणाला, शेत दिस सोन्यावानी जू बैलाच्या मानला. आशा या बापाचा बाळा होई रे आधार, नाही उपयोग होत किती घातले पितर. लय मोलाचा ऐवज असतो पुन्हा कधी ना मिळतो ग. उमगायाला सोपी आई बाप कुणाला कळतो ग. देवदानवा नाही होता प्रत्येकाला असतो ग. नकोस शोधू पुराण पोथ्या घराघरातून दिसतो ग. घराघरात देव आहे पण तो कळाला. बाप देव आहे म्हणून त्याचं नाव नवर देव आहे बरं का, नवर देव. पण आपल्याला कोणी देवी म्हणत नाही, नाही का? आपल्याला काय म्हणतात? बाई म्हणतात, आई म्हणतात, पण देवी म्हणत नाही. म्हणून लग्नामध्ये सुद्धा म्हणतात नवऱ्या मुलीला घेऊन या, वधू राणीला घेऊन या, पण नवर देवी कुणी म्हणत नाही. म्हणून महिला मंडळ स्वतःला सिद्ध करावं लागतं, मुलांवर योग्य संस्कार करावे लागतात. अशिक्षित महिला होत्या पण त्या देवस्वरूप होत्या. आता आपण स्टँडर्ड झालो पण आपण यंत्रात गेलो आणि त्या मंत्रात होत्या. मंत्राची गरज आहे या शरीराला. जन्मताच मंत्र दिला पण त्याच्याकडे आपलं लक्ष. देव म्हटला मी तुला मंत्र दिलाय, बाहेर गेल्यानंतर जपायचा. त्या देवानं एक बोट लावलं पुरुषांना, एकच बोट लावलं आणि ढकललं पुढं, त्याचा जन्म झाला. बाईला दोन बोट लावावी लागली कारण बाईमध्ये शक्ती फार आहे, तिचं नाव आदिशक्ती आहे, तिला दोन बोट लावावी लागली. म्हणून बाईच्या मागे दोन खड्डे आहेत आणि पुरुषाच्या मागे एक खड्डा आहे असं म्हणतात बरं का. काय देवाची करणी असेल माहित नाही, पण त्या बाईमध्ये एवढी प्रचंड ऊर्जा आहे. पहा, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाते उद्धरी. म्हणून देव सुद्धा म्हणतो स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. म्हणून तुम्ही किती मोठे आहात हे तुम्हालाच माहित नाही बरं का. म्हणून सांगितलं माता पित्यांची सेवा केली पुंडलिकान खरी खुरी भावासाठी उभा राहिला देव पंढरीत विटेवरी. पाहिजे आई बापानं एवढंच केलं पाहिजे. पोटामध्ये गर्भ राहिल्यानंतर आईनं गर्भसंस्कार करणं काळाची गरज आहे. रामकृष्ण हरी. 7 मुलं मारली गेली ना देवकीची, 7, बरोबर आहे ना? मग तिचं पुण्य नव्हतं का? पण मागच्या जन्मीचं कर्म आडवं येतं आणि पुढे भोगावं लागतं. म्हणून भोगतो ना घडे संचिता वाचुनी. म्हणून सांगितलं भोग कुणालाही चुकले नाही, ते भोगावेच लागतात. विचार करण्याची गोष्ट आहे, सगळ्यात बारकावे आहे. म्हणून सांगितलं आई गेल्यावरती माहेरची साडी लागते. म्हणून सांगितलं आई गेली की पोराच्या हातामध्ये मडकं येतंय. पोरग म्हणलं मडकं कशासाठी? म्हटले पाणी पाजायला. म्हटले पाणी पाजायला भांड नाही का? म्हटले भांड्यानं पाणी पाजलं जात नाही. माणसं म्हणले त्याच्या मातीला जायचंय. याचा अर्थ शरीर माती आहे, ते मातीत मिसळायचे, म्हणून त्याला मातीच्या भांड्यानं पाणी पाजायचं. म्हणून सांगितलं काय केलं पाहिजे. मग त्या मातीचं मडकं लागतं, ते मडकं पण 3 वेळा फिरवायचं, पण त्याच्या खांद्यावर एक भक्कम हात लागतो. कोणाचा? बहिणीचाच लागतो. म्हणून स्त्री जगात सर्वश्रेष्ठ आहे बर का. जगात आई वाचून माहेरपती वाचून सासर, पाण्या पावसा वाचून रान दिसत भिसुर, भूक लागली पोटाला कस कळत आईला, बाई फुलाचा सुगंध कसा पुसावा जाईला, भूक लागली पोटाला सडी ते डाव्या निरी, सांगते बाई तुला माझी आई नव्हती घरी. पहा विचार करा. आहे तर आई बाप तवर माहेरी जाऊ द्या, आंब्याची आंबराई मला सराई घेऊ द्या. पोरींनो, आई बाप आहे तोपर्यंतच माहेरी जायचं, न बोलवता. आई बाप आहे तोपर्यंत कुणी म्हणलं जाऊ नका तरी पळत जायचं, पण आई बाप गेल्यावर बोलवलं तरच जायचं. तसं जायचं. त्या सह्याद्रीच्या कड्यावर उभ्या असलेल्या जिजाऊला विचारा, बाई तुझं बाळंतपण इथं का झालं? हे तर तुझं सासर आहे. ती म्हणते खरं सांगू का ताई, माझ्या दिराचा आणि माझ्या नवऱ्याचा ज्यांनी अपमान केला ना, त्या सिंदखेड राजाला मी बाळंतपणाला सुद्धा गेले नाही. का? माझ्या नवऱ्याचा अपमान जो करील ना त्या दारात मी जाणार नाहीये. याचा स्वाभिमान असावा. एक ह्या जिजाऊला विचारा, म्हणावा तू बाळंतपणाला तिकडे गेली नाही. आणि एक त्या जिजाऊला विचारा जी इंद्रायणीच्या काठावर उभी आहे, त्या जिजाऊला विचारा, बाई तुझ्या नवऱ्यानं जगाला 5वा वेद दिला, असं तू काय केलं? कारण प्रत्येक कर्तृत्ववान पुरुषाच्या पाठीशी एक स्त्री असते तरच तो नवरा मोठा होतो. तसा होत मोठेपणा हा मागून घ्यावा लागत नाही, तो आपोआप मिळाला पाहिजे. आणि मोठेपणा जगानं द्यावा. थांबा जरा सर, थोडा वेळ शांतता घ्या, शांत बसा.
मोठेपणा हा स्वतः नाही दुसऱ्यांना द्यावा लागतो. म्हणून सांगितलं त्या जिजाऊला विचारा, म्हणाव का ग बाई तुझ्या नवऱ्याला पाचवा वेद लिहिता आला असं तू काय केलं? ती इंद्रायणीच्या काठावरती उभ्या असलेली ती जिजाऊ ती आवली म्हणते मी दुसरं काहीच नाही केलं, मी फक्त नवऱ्याच्या आधी जेवले नाही. दुसरं काय केलंय तिने? काहीच नाही. देवाला शिव्या दिल्या पण नवऱ्याच्या आधी जेवली. आता किती बाया आहेत नवऱ्याच्या आधी जेवत नाही, त्यांचा दोष नाही, तुम्ही मिसळ खाऊन येता. गणेश भाऊ म्हणून बरं माझ्यावर चालत, हे मिसळ खाऊन येतात त्यामुळे तुम्ही जेवत जा, माझं काय तुमच्यावर आरोप नाही. म्हणून प्रपंचा माझी भार्या गुणवंत असता पातिव्रत्य धन्य तेथे, पती हा उद्योगी परमार्थ आवडी उभयता जोडी सुखवाडे, सद्बुद्धी नीती थाटी ती संसार आचार विचार नांदे तेथे. दोघांचा एक विचार असला ना, जर बाई म्हणली ना तुम्ही जर 11 वाजता जेवायला नाही ना आले मी 2 दिवस जेवणार नाही, ते आल्याशिवाय राहणार नाही, आणि तुम्ही पण वेळेत येत जा ना, मग म्हणजे याचा अर्थ असा आहे तुम्ही बाहेरचं खाल्ल्यामुळे आजार होणार नाही. सात्विक घरातलं खाल्लं तर दोघांचा एक विचार राहील, मुलांवर योग्य संस्कार होतील, संस्कृतीचं जतन होईल आणि धर्म सांभाळण्याची वेळ नाही, धर्म आपोआप जपला जाईल. बरोबर आहे ना? म्हणून सांगितलं धर्म करा धर्म करा धर्म करा धर्म करा धर्म करा धर्म करा ज्ञान देव येईल घरा, धर्म पांडवांनी केला अंगी देव राबविला. महत्वाचं सांगतेय, विचार करा. या जगावर राज्य करणारी एक व्हिक्टोरिया राणी होती, 250 देशावर तिनं राज्य केलंय. आपल्या बाया अजून ग्रामपंचायत मध्येच तरी म्हणतात टाइम नाही मिळत. ती भेटली पाहिजे हो. 39 साली मुंबईला नाव आहे व्हीटी टर्मिनस आहे ना, आता काढलं बरं झालं, कवर त्यांची नाव होता नाही का. इंग्रज आले, ब्रिटिश आले, बरोबर आहे ना, डच आले, फ्रेंच आले, त्यांनी त्यांचा इथं शिक्का देऊनच गेले, पण सनातन धर्म पाय रोवून उभा आहे. तिचं नाव आता काढलं ते बरं झालं. पण म्हणतात 39 साली तिने जगावर राज्य केलं आणि जगावर राज्य करत असताना तिला एका सद्गृहस्थानं प्रश्न विचारला मुलाखत घेताना, का हो ताई तुम्ही जगावर राज्य करता, या अखंड जगामध्ये तुम्हाला कोणता देश आवडला? ती म्हणते मला भारत फार आवडला. म्हटले का? ती म्हणते कारण भारतातली बाई मुलाला अंगावर पाजते म्हणून. दुसऱ्या देशात म्हटले तिथं फिगर खराब होती म्हणून आई अंगावर मुलाला पाजत नाही. मग दुसऱ्या देशामध्ये जर फिगर खराब होते म्हणून जर पाजत नसेल तर तिथं माणसांचं आयुष्य 200 वर्षाचं होणार आहे का?
आयुष्य तर 100च वर्षाचं आहे. मग आम्ही काय केलं? आम्ही दान केलंय सगळं तुम्हाला दान. काय केलं? पहिलं घर राहायला दिले, बरोबर आहे ना? सगळ्यांनाच पहिलं आईनं राहायला घर दिलं, श्वास दिला, अस्थि दिल्या, रक्त दिलं, अंगावर दूध दिलं आणि लज्जा पण दिली. म्हणून जगात सर्वश्रेष्ठ आई ठरली. लज्जा कशी दिली? स्टँडवर पोरग रडायला लागलं तरी अंगावर पाजणारी बाई आहे, तिनं लाज धरली नाही. पहा, विचार करा, म्हणून जगात सर्वश्रेष्ठ आई ठरली. बाप कुठं कमी नाहीये, पण बापानं दिलेला मोठेपणा आईला आहे. कारण बापच म्हणतो स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. पहा, हे सगळं झाल्याच्या नंतर तिला प्रतिप्रश्न विचारला, म्हटले जगात भारत तुम्हाला आवडला कारण ते अंगावर दूध पाजते आई म्हणून आवडला, अजून का आवडला? ती म्हणते इथली बाई डोक्यावर पदर घेते म्हणून. मी आताच नाही सांगत, 39 सालचं डोक्यावर पदर घेते. हे पहा ना, डोक्यावर पदर आहे, शब्दांची कदर आहे, माणसांचा आदर आहे, नाही का? डोक्यावर पदर त्याच्यासाठी घ्यायला सांगितला होता कारण इथं आहे ना हे दहावं होल आहे आणि ते फक्त ओपन होणार आहे, ते कुठं कवटी फुटल्यावर, तोपर्यंत ते झाकायला सांगितलं तुम्हाला टोपीने ना आम्हाला पदराने. हे शास्त्र आहे, हे धर्मशास्त्र आहे. डोक्यावर जर पडलं ना तर मनुष्याला लागतं, आणि हे इथं जर पडलं तर कसं होईल, म्हणून ती सुरक्षा म्हणून पहिल्यापासून सांगत आलेले हे धर्मशास्त्र नाही, विज्ञान पण आहे त्याच्यामध्ये. ज्ञान आणि विज्ञानाची सांगड म्हणजे आमची ज्ञानेश्वरी आहे. डोक्यामध्ये आता हेल्मेट घालायला सांगितलंय ना, मग त्या काळात हेल्मेट नव्हते आणि गाड्या नव्हत्या, मग टोप्या तरी घाला, फेटा तरी बांधा, हे त्याच्या मागचं कारण होतं. शिवाय या मेंदूतल्या नसा अशा जाम राहत होत्या ना, म्हणून केस आवळून बांधायला सांगितली होती. का? त्याच्या मागचं कारण आहे, कारण त्यांना नसा आवळून राहत होत्या, इतरत्र मन चंचल होत नव्हतं. द्रौपदीनं पण केला होता, दुःशासनानं माझ्या निरीला हात घातला ना, त्याच्या रक्तामध्ये माझे केस भिजवील तेव्हाच मी केस बांधीन, तोपर्यंत बांधणार. धर्मशास्त्र आहे म्हणजे ती सुद्धा तिची केस जमिनीपर्यंत होती, इतकी लांबलचक होती. ती म्हटली पण मी मोकळी सोडीन कारण मला बदला घ्यायचा आहे त्याचा. का? त्यानं माझ्या निरीला हात घातलेला आहे, माझ्या वस्त्राला हात घातला. जर भगवंत नसता तर माझं काही खरं. विचार करा, बरेच बारकावे आहे. म्हणून सांगितलं केल्यानं होत आहे रे, आधी केल्याची पाहिजे. परत विचारलं तिला, म्हटले का ग बाई अजून काय आवडला तुला भारत देशामध्ये? ती म्हणते अजून एक गोष्ट भारतातली आवडली. म्हटले नवऱ्याच्या आधी बाई जेवत नाही, डोक्यावर पदर घेते. आणि अजून काय आवडलं तर म्हटले अजून एक महत्वाचं आहे, या देशातली स्त्री कणखर आहे.
नवऱ्याच्या नंतर सुद्धा ती पोटातल्या गर्भाला मोठं करू शकते. हे दुसऱ्या देशामध्ये एवढी ताकद स्त्रीमध्ये नाही जी भारतामध्ये आहे. आपल्या देशाचं आपल्याला कौतुक पाहिजे. विचार करा कधीतरी, सुनीता विल्यम 24 लाख किलोमीटर अंतरावरती गेल्या अवकाशात, 9 दिवसासाठी गेलेली बाई अन्न पाण्या वाचून 9 महिने राहिली. एवढी ताकद भारतीय वंशातली बाई त्याच्याही पलीकडे जाऊन सांगते. पण जाताना तिनं गीता नेली आणि गीता नेणं एवढं सोपं नाही. परदेशातली लोक तिथं आहेत, पण आमच्या गीतेला त्यांनी खऱ्या अर्थानं परवानगी दिली. हा आमच्या देशाचा गौरव नाही का? अजून काय पाहिजे? अरे कहते हैं पुरुष शक्तिशाली है, कहते हैं पुरुष शक्तिशाली है, जीतती तो हर बार नारी है. भगवान को 56 भोग लगा दो, एक तुलसी ही भारी है, एक तुळस भारी आहे. म्हणून आमची आई महान आहे. बाबा महान होतेच, पण आई सर्वश्रेष्ठ, कारण आई ही आई आहे. म्हणून आई असतो एक धागा, समईतल्या वातीला प्रकाश दाखवणारी जागा. तिचा प्रकाश दिसतो पण तिचं तापणं दिसत नाही. तिचं तापणं तिचं सोशिकपण आहे. म्हणून आई जगात सर्वश्रेष्ठ आहे. म्हणून आयांना एवढीच विनंती आहे, गर्भातल्या बाळावरती संस्कार करा, गर्भसंस्कार करा. आणि पोरग जन्माला आल्यावर त्याला एवढंच सांगा, हा बापच तुझा देव आहे, जगात दुसरा देव. एवढं सांगितलं ना, आपला धर्म पुढं काहीही काळजी करायची गरज राहणार. अरे काय आहे या शरीराचं, काहीच होणार नाहीये. पण त्या शरीराला आपण एवढं जपतो, त्याला काय काय विविधतेनं नटवतो, पण हे आपलं नाही, हे आपल्या लक्षात येत नाही. हे आपलं दुर्दैव आहे. म्हणून तुझे आहे तुझं पाशी परी तू. असं म्हणतात एक 25 वर्षाचा तरणा बांड इंजिनियर झालेला मुलगा, सिव्हिल इंजिनियर, आणि तो गावामध्ये प्रसिद्ध अगदी असलेला. त्याला सांगितलं, म्हटले 85 वर्षाच्या एका बाबांनी सांगितलं, माझ्याकडे अमाप पैसा आहे, मला नातवंड आहेत, पतवंड आहेत, 4 मुलं आहेत, मुली आहेत, सुना आहेत, नातवंड भरपूर आहे सगळं. फक्त आता मला असं घर बांधायचंय की त्या घराला 150 वर्ष भीती नसली पाहिजे, माझ्याकडे भरपूर पैसा आहे. तो मुलगा म्हटला, मी इंजिनियर त्याच्यासाठीच झालोय ना, सांगा ना, फक्त मी सांगल ते मटेरियल आणून द्यायचं. मग लोखंड भारी आणलं, सिमेंट भारी आणलं, विटा भारी आणल्या, पाणी भरपूर मारलं. ते म्हणले मी घर बांधून देतो, 150 वर्ष नाही 200 वर्ष काळजी नाही. ते बाबा म्हणले लेखी देणार का? म्हणजे बॉन्ड पेपरवर लिहून देतो. म्हटले मी हॉलमध्ये लावणार आहे, ते फ्रेम करणार आहे का? म्हटले माझी पतवंड पण तुला विचारायला येतील की घराला चिरका पडली, तुम्ही लेखी दिलेलं हे आहे, आमच्याकडे लिहिलेलं आहे. तर म्हटलं काही काळजी करू नका, मी लेखी देतो. घर पूर्ण झालं आणि हातामध्ये चावी देताना बाबा म्हणले पहिलं लिहून दे. बाबा कणखर होते, त्यानं लिहायला सुरुवात केली बॉन्ड पेपरवर. त्यानं सांगितलं, या घराला मी म्हणाल असं मटेरियल दिलेलं आहे, मी म्हणाल असे पैसे पुरवले, मी म्हणाल असं सिमेंट सगळं आणून दिलं, या घराला 150 नाही 200 वर्ष भीती नाही आहे.
ते म्हणले दे ना आता कागद. म्हणले थांबा ना जरा, अजून लिहायचं राहिले. म्हणले आता काय राहिलं लिहायचं? तो म्हणला 150 नाही 200 वर्षाची गॅरंटी आहे, हे मी लिहून देतो, मी बॉन्ड पेपरवर लिहून देतो. पण सही करण्यापूर्वी त्याने एका कंसात वाक्य लिहिलं, 150 नाही 200 वर्ष भीती नाही, पण भूकंप झाला तर त्याला जबाबदार मी. मग आता आपले भूकंप चालू आहेत ना. हा, कोणी 25व्या वर्षी जाते, कोणी 50व्या जाते, कोणी 75, कोणी ही पिढी आता यांनी 70 पार केली ना, हे जिंकून गेले. आपल्याला जिंकता येणार? आपलं सगळं डॅमेज झालेलं आहे. आणि त्याला एकच कारण आहे, मोबाईल. तुम्ही म्हणा तुमच्या काही आहेत मग सांगा तर कशाला, पण याच्यात इंस्टाग्राम नाहीये, फेसबुक नाहीये, नका ते वापरू, ते फेसबुक आहे, त्याचा काय उपयोग? अरे सगळं खोटं सांगितलं जातं याच्यामध्ये. पहा, मला लोक म्हटले तुमच्या घरामध्ये एवढे कपाट भरली ग्रंथांनी, कशाला एवढं लागतंय? मी म्हणलं अरे लागतंय म्हणजे ते शोधावं लागतं. ते म्हणले याच्यात काय नाहीये. म्हणलं पण मला नाही येत. म्हटले तुमचा नातू सुद्धा सांगेल. त्या नातवाला मी बोलवलं, म्हणलं इकडे, त्याचं नाव हरिओम. म्हटलं बस इथं. म्हटलं याच्यामध्ये दाखव रे काय काय आहे. त्यानं ते काय टांगटुंग केलं काय माहिती, ते केलं ओपन. म्हटलं विचार प्रभू रामचंद्रांचं आयुष्य किती? अहो त्याच्यात आलं ना 11,000 वर्ष. परत म्हटलं विचार दशरथ राजांच्या वडिलांचं नाव काय? परत विचार मागचं सगळं आलं. अहो 18-20 पिढ्यांचं सगळं पटापट सांगायला लागले बरं का. मी त्या मोबाईलच्याच पाया पडले. ते पोरग मला हसतंय. मग कृष्णाचं विचारलं, सगळं झालं. ते पोरग म्हणलं जाऊ का खेळायला, लहानच आहे नातू. म्हणलं थांब ना, आता शेवटचा प्रश्न आहे. म्हणलं विचार आजी लवकर. म्हणलं याच्यात विचार, सगळंच उत्तर येतात याच्यात. म्हणलं हरिभक्त परायण सुरेखाताई शिंदे यांच्या मृत्यूचा दिवस कोणता आहे तेवढं विचार. ते कुठं सांगत आहे? मग द्या ना फेकून ती डबडी, ठुल्यात कशाला. आमचे ज्ञानोबाराय मृत्यूचा दिवस सांगतायत. कानी घालून या बोटे नाद जे पाहावे न ऐकता जाणावे 9 दिवस, डोळा घालून या बोटे चक्र जे पाहावे न दिसता जाणावे 7 दिवस, भोया पाहता न दिसे जाना आयुष्याची गणना 5 दिवस, नासाग्रीचे आग्रह न दिसता जाना म्हणा तेची तिने रामकृष्ण. ज्ञानदेव म्हणे हे साधूचे लक्षण अंतकाळी आपण पाहावे की माऊली आपलं मृत्यू सांगतात जे याला सांगता आलं नाहीये. अरे फेसबुक व्हॉट्सअपचं लागलं या वेड, कोणी कोणाशी बोलना धड, कस जगावं सुटना कोड, मोबाईलचं सगळ्यांना लागलं या वेड, वेड लागले. तर बारकाल्या पोरांना फक्त मोबाईल द्या, त्यांना दिवसभर आईची पण गरज नाही. वेड केलं यांनी. आणि आमच्या साधू संतांनी सांगितलं होतं का इथून पुढची प्रजा यंत्रात येडी होणार आहे, मंत्र बाजूला जातील.
यंत्रात येडी होतील हे पूर्वीच सांगितलं होतं. पण मंत्राची गरज आत्म्याला आहे आणि यंत्राची गरज शरीराला आहे. शरीराला यंत्राची गरज आहे पण आत्म्याला मंत्राची गरज आहे. म्हणून म्हटले राम म्हणताना जर देह गेला तर मात्र त्या माणसाचं जीवन देवापर्यंत पोहोचतं, वैकुंठात गेल्याशिवाय राहत नाही. म्हणून सांगितलं राम म्हणता वाट चाली यज्ञ पावला पावली. म्हणून सांगितलं हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. आणि पुण्याची गणना, त्याच्यासाठी पुण्य किती आहे हे सुद्धा सांगितलंय की त्याची गणनाच करता येणार नाही एवढं पुण्य आहे. विचार करा कधीतरी. म्हटले आई गेली, बाप गेला, 3 मुलं आहेत, 3 सुना आहेत, नातवंड आहे, बरोबर आहे ना. हे सगळं जरी असलं तरी आज हे श्राद्ध केलं पाहिजे. जेव्हा शरीर गेल्यानंतर व्यक्तीच्या नावानं केलं जातं त्याचं नाव श्राद्ध आहे. मग श्रद्धेनं केलं तर श्राद्ध आहे आणि वरवर केलं तर फक्त दिखावा आहे. म्हणून श्रद्धेनं करण्यासाठी अश्रद्धा नाम पुरुषा धर्मस्यास्य परंतप अप्राप्यमाने वर्तन्ते मृत्यू संसार वर्तमनी. म्हणून का निदैवाचे परिवरी लोह्या रुतलिया सहस्त्रवरी ते तर बैसुनी उपवास करी दरिद्री जायचा. म्हणून दरिद्र्यासारखे उपवास करायचे नाही, तर कशाचे उपवास करा, उपासना करा, त्याचंच नाव उपवास आहे. उपहास येणार नाही, उपवास घडल्याशिवाय राहणार नाही. आम्ही उपवास करतो पण फक्त फराळ म्हणून करतो, पण उपासना आणि उपवास याच्यामध्ये खऱ्या अर्थाने एकत्र जर केलं तर मनुष्य आयुष्यामध्ये सुखी झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून सांगितलं हा जो महिना आहे दत्त महाराजांचा जन्म आहे. या आईची 2 लेकरं म्हणजे एक सून आणि एक मुलगा ज्ञानदानाचं काम करतात, म्हणजे गुरुस्थानी आहे, शिक्षक आहेत नाही का. मग ज्ञानदान करणं, स्वतः आपण गुरुस्थानी जाणं, गुरु म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे नेतो त्याचं नाव गुरु आहे, अज्ञानातून ज्ञानाकडे नेतो त्याचं नाव गुरु आहे.